नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा ऋतू, ज्याच्या आगमनाने गरमागरम पक्वाने आणि धुक्याची चादर आठवते, तोच ऋतू हृदयरोग असलेल्या रुग्णांसाठी एक शांत पण प्राणघातक युद्धभूमी बनतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा तापमान वेगाने घसरते तेव्हा हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकची प्रकरणे जवळपास दुप्पट का होतात? हा केवळ योगायोग नाही, ही एक सिद्ध वैज्ञानिक घटना आहे. भारतासारख्या देशांमध्ये जिथे तीव्र थंडी पडते, डॉक्टर सांगतात की हृदयाशी संबंधित आपत्कालीन परिस्थितींची संख्या सामान्य दिवसांच्या तुलनेत 100% वाढते. ही वाढ आपल्याला एक चेतावणी देत आहे. आज आपण यामागील 3 वैज्ञानिक कारणेच समजून घेणार नाही, तर त्या 5 सामान्य भारतीय खाद्यपदार्थांवरही बोलणार आहोत जे तुम्ही कम्फर्ट फूड समजून खात आहात, पण ते तुमच्या हार्ट अटॅकचा धोका धोकादायक पातळीपर्यंत वाढवू शकतात. जर तुम्ही उच्च रक्तदाब, मधुमेहाचे रुग्ण असाल किंवा तुमच्या कुटुंबात हृदयरोगाचा इतिहास असेल तर पुढची काही मिनिटे तुमचा जीव वाचवू शकतात. आपण समजून घेऊया की ही वाढ इतकी धोकादायक का आहे. पुण्यातील प्रमुख वैद्यकीय संस्थांचे आकडे सांगतात की अतिथंडीच्या दिवसात स्ट्रोक आणि हार्ट अटॅकच्या दैनंदिन प्रकरणांची संख्या दुप्पट झाली आहे. पण इथली सर्वात धक्कादायक बाब ही आहे की या गंभीर हृदय संबंधी घटनांचा सामना करणाऱ्या 50%हून अधिक रुग्णांना हे माहीतच नव्हते की ते उच्च रक्तदाबाने म्हणजेच हायपरटेन्शनने ग्रस्त आहेत. याचा अर्थ असा की हिवाळा तुम्हाला हृदयरोग देत नाही, तर तो एक ट्रिगर म्हणून काम करतो. ही एका स्ट्रेस टेस्टसारखी आहे जी तुमच्या शरीराची सहनशक्ती तोडते आणि त्या लपलेल्या आजाराला उघड करते ज्याचे निदानच झालेले नव्हते. जेव्हा थंडी पडते तेव्हा तुमचे शरीर कशी प्रतिक्रिया देते हे समजून घेणे हेच प्रतिबंधाची गुरुकिल्ली आहे. थंडीचा हृदयावर होणारा हल्ला 3 प्रमुख वैज्ञानिक यंत्रणेद्वारे होतो. पहिला धोका, वासोकन्स्ट्रिक्शन आणि बीपी स्पाइक. जेव्हा तुम्ही थंड हवेच्या संपर्कात येता तेव्हा शरीराची पहिली प्रतिक्रिया असते स्वतःला उबदार ठेवणे. यासाठी तुमची त्वचा आणि हातपायांच्या रक्तवाहिन्या अरुंद होतात, ज्याला वाहिका संकुचन किंवा वासोकन्स्ट्रिक्शन म्हणतात. विचार करा, एखादा पाईप अरुंद झाला तर त्यातून पाणी पाठवण्यासाठी पंपाला किती ताकद लावावी लागेल. अगदी तेच तुमच्या हृदयासोबत होते. हृदयाला आता या अरुंद झालेल्या धमन्यांमधून रक्त पंप करण्यासाठी अधिक जोर लावावा लागतो. याचा थेट परिणाम म्हणजे रक्तदाबात नाट्यमय वाढ होते आणि हृदयाचे ठोके वाढतात. जर तुमच्या धमन्यांमध्ये आधीपासूनच प्लाक जमा झाला असेल, ज्याला अथेरोस्क्लेरोसिस म्हणतात, तर हा वाढलेला दाब त्या प्लाकला तोडून वेगळा करू शकतो. तुटलेला प्लाक रक्ताची गुठळी बनवतो आणि हीच हार्ट अटॅकची सुरुवात असते. दुसरा धोका, रक्ताचा चिकटपणा आणि गुठळ्या. थंडीचा दुसरा घातक परिणाम रक्ताच्या स्वरूपावर होतो. संशोधनातून असे दिसून आले आहे की थंड हवामान रक्ताला अधिक घट्ट बनवते. घट्ट रक्त हळू वाहते, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचा धोका खूप वाढतो. अरुंद धमनीमध्ये घट्ट रक्त हे मिश्रण हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक आणण्यासाठी एक परिपूर्ण स्थिती निर्माण करते. तिसरा धोका, स्ट्रेस हार्मोन्स. थंडीच्या संपर्कात आल्यावर आपले शरीर तणाव संप्रेरके म्हणजेच स्ट्रेस हॉर्मोन्स सोडते. हे तुमच्या शरीराची लढा किंवा पळा प्रतिक्रिया सक्रिय करते, म्हणजेच सिम्पथेटिक नर्व्हस सिस्टीम सक्रिय होते. हे स्ट्रेस हार्मोन्स स्वतःच वाहिका संकुचन प्रेरित करतात, ज्यामुळे रक्तदाब आणि हृदयाचे ठोके आणखी वाढतात. हे चक्र हृदयावर बाहेरील थंडीसोबतच अंतर्गत तणावाचा दुहेरी भार टाकते. हिवाळ्यात हृदयासाठी धोका फक्त तापमानच नाही, तर तो संसर्ग सुद्धा आहे. हिवाळ्यात फ्लू आणि न्यूमोनिया सारख्या श्वसन संक्रमणांचा प्रादुर्भाव वाढतो. तीव्र श्वसन संक्रमण हार्ट अटॅकचा धोका अल्प कालावधीसाठी लक्षणीयरित्या वाढवते. संसर्ग शरीरात तीव्र सूज निर्माण करतो. ही सूज प्लाकला अस्थिर करून रक्ताची गुठळी बनण्याची प्रक्रिया वेगवान करते. म्हणूनच फ्लूची लस घेणे हे फक्त फुफ्फुसांचेच नव्हे, तर हृदयाच्या संरक्षणाचेही एक महत्त्वाचे कवच आहे. हे हृदयाशी संबंधित घटनांचा धोका 36% कमी करू शकते. सर्वात मोठी चूक, लक्षणांकडे दुर्लक्ष करणे. हिवाळ्यात फ्लू किंवा सर्दीची लक्षणे बऱ्याचदा हृदयविकाराच्या झटक्याच्या चेतावणी संकेतांसारखीच असतात. तुम्हाला वाटू शकते की तुम्हाला सर्दी झाली आहे, पण ही तुमच्या हृदयाची आपत्कालीन स्थिती असू शकते. तुम्ही हिवाळ्यात असामान्य लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. 1. थंड घाम. तापाच्या घामाच्या उलट अचानक आणि जास्त प्रमाणात थंड घाम येणे हे हृदयविकाराच्या झटक्याचे एक महत्त्वाचे सुरुवातीचे लक्षण असू शकते. 2. असामान्य थकवा. कोणतीही मेहनत न करता अचानक आणि तीव्र अशक्तपणा किंवा थकवा जाणवणे. 3. वेदना चुकीच्या ठिकाणी. छातीऐवजी तुमच्या जबड्यात, मानेत, पाठीत किंवा एक दोन्ही हातांमध्ये वेदना, सुन्नपणा किंवा मुंग्या येणे. जर छातीत दुखणे, श्वास लागणे आणि तीव्र घाम येणे हे अचानक, तीव्र आणि एकाच वेळी होत असेल तर याला फ्लू समजू नका. ताबडतोब वैद्यकीय मदत घ्या. आता पाहूया कोणते 5 खाद्यपदार्थ जे टाळायचे आहेत. हिवाळ्यात शरीर स्वाभाविकपणे उबदार आणि समृद्ध खाद्यपदार्थांची मागणी करते. पण हेच ते अन्न आहे जे थंडीमुळे आधीच तणावाखाली असलेल्या हृदयाला आणखी नुकसान पोहोचवते. थंडीमुळे रक्तदाब आधीच वाढलेला असतो. या 5 गोष्टींचे अतिसेवन त्याला धोकादायक पातळीवर नेऊ शकते. 1. अति सोडियम म्हणजेच मीठ असलेले पदार्थ.
जसे तळलेले पापड, मुरांबे, लोणची अतिप्रमाणात किंवा फरसाण, शेव यांसारखे अति खारट स्नॅक्स. धोका: सोडियम रक्तदाब वाढवते, जे आधीच अरुंद झालेल्या रक्तवाहिन्यांवर आणखी ताण टाकते. 2. खूप तळलेले आणि ट्रान्स फॅट असलेले पदार्थ, जसे गरमागरम समोसा, कांदा भजी, बटाटा वडा आणि इतर तळलेले पदार्थ. धोका: हे हानिकारक कोलेस्ट्रॉल वाढवतात, ज्यामुळे धमन्यांमध्ये प्लाक तयार होण्याची क्रिया वेगाने होते. 3. साधी साखर आणि अतिगोड मिठाई, जसे पाकात बुडालेली जिलेबी किंवा अति साखरेची मिठाई, उदा. गुलाबजाम, लाडू. धोका: जास्त साखर रक्तातील साखर वेगाने वाढवते, ज्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स आणि मधुमेहाचा धोका वाढतो, जो हृदयरोग्यांसाठी एक प्रमुख जोखीम घटक आहे. 4. गोड पेये, जसे साखरयुक्त सोडा, डबाबंद जास्त साखरेचे ज्यूस किंवा अति गोड लस्सी किंवा चहा. धोका: या रिकाम्या कॅलरी थेट लठ्ठपणा आणि मेटाबॉलिक सिंड्रोममध्ये योगदान देतात. दोन्ही गोष्टी हृदयविकाराचा धोका वाढवतात. 5. अति चरबीयुक्त लाल मांस आणि मलायार करी, जसे हाय फॅट रेड मीटचे तुकडे किंवा अति क्रीम आणि लोणी वापरून बनवलेल्या शाही ग्रेव्ही भाज्या. धोका: यात सॅच्युरेटेड फॅट जास्त असते. जड चरबीयुक्त जेवण खाल्ल्याने पचनसंस्थेवर अतिरिक्त ताण पडतो, जो थंडीमुळे तणावाखाली असलेल्या हृदयावर आणखी दबाव टाकतो. उपाय: मिठाऐवजी औषधी वनस्पती वापरा, तळण्याऐवजी बेक करा आणि गोडामध्ये नैसर्गिक फळे किंवा कमी साखरेचे पदार्थ निवडा. आता जेव्हा तुम्ही हे धोके समजून घेतले आहेत, तेव्हा सक्रिय संरक्षणात्मक उपाययोजना करण्याची वेळ आली आहे. 1. स्वतःला उबदार ठेवा आणि थरांचे कपडे घाला. हे सर्वात सोपे पण सर्वात शक्तिशाली पाऊल आहे. टोपी, मोजे, स्कार्फ, मफलर आणि हातमोजे नक्की घाला. अनेक थरांचे कपडे घातल्याने शरीराची उष्णता टिकून राहते आणि हे थेट त्या वाहिका संकुचनाला प्रतिबंधित करते, जे रक्तदाब वाढवते. 2. अचानक बदल टाळा. अचानक उबदार खोलीतून थंड हवेत बाहेर जाऊ नका. तापमानातील हा तीव्र बदल हृदय प्रणालीला गंभीर धक्का देऊ शकतो. 3. बीपी तपासा आणि हालचाली मर्यादित करा. जर तुम्हाला उच्च रक्तदाब असेल तर हिवाळ्यात दररोज बीपी तपासणे अनिवार्य आहे. नियमित व्यायाम आवश्यक आहे, परंतु अतिथंडीत जोरदार शारीरिक श्रमापासून वाचा. थंडीच्या दिवसात घरातील योग, स्ट्रेचिंग किंवा घराच्या आत चालणे हे उत्तम पर्याय आहेत. 4. तणाव आणि पाण्याचे व्यवस्थापन. हिवाळ्यात तणाव वाढू शकतो. ध्यान, दीर्घश्वास घेण्याचे व्यायाम किंवा संगीताने तणाव व्यवस्थापित करा, कारण स्ट्रेस हार्मोन्स हृदयावर अतिरिक्त भार टाकतात. हायड्रेटेड रहा. तहान कमी लागली तरी पुरेसे पाणी पीत रहा. हे रक्ताची चिकटपणा सामान्य ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका कमी होतो.
5. नियमित तपासणी आणि लसीकरण. हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांना भेटून आपली औषधे आणि जीवनशैलीचा आढावा घ्या. आणि हो, फ्लूची लस घेऊन संसर्गामुळे होणाऱ्या हृदयाशी संबंधित घटनांचा धोका नक्की कमी करा. मित्रांनो, हिवाळ्याचा ऋतू हृदयासाठी एक आव्हान आहे. हे आव्हान वैज्ञानिक आहे आणि ते टाळता येण्यासारखे आहे. हृदयाच्या आरोग्याच्या संरक्षणासाठी निष्क्रिय नव्हे तर सक्रिय प्रयत्नांची गरज असते. लक्षात ठेवा, उबदार रहा, आपल्या रक्तदाबावर लक्ष ठेवा आणि ते 5 धोकादायक खाद्यपदार्थ, उच्च सोडियम, तळलेले, अति साखर यांचे सेवन मर्यादित करा. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणालाही असामान्य लक्षणे, जसे की थंड घाम येणे किंवा जबड्यात दुखणे जाणवत असेल, तर कृपया याला सामान्य सर्दी समजण्याची चूक करू नका. ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. सक्रिय रहा, निरोगी रहा आणि या आव्हानात्मक ऋतूमध्ये आपल्या हृदयाला सुरक्षित ठेवा. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.